गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहात? एकदम मजेत ना? तर आम्ही सुद्धा मजेत आहे. बारा ज्योतिर्लिंगच्या यात्रेमधला हा आहे खरं तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाची सुरुवात होत करतोय. रात्री इथं झोपलो होतो, तुम्ही बघू शकता रात्री हा रस्ता होता, हा नवीन रस्ता चालू आहे, इथं झोपलो होतो. आणि मस्तपैकी बघा हे जे ब्लॉक आहे आणि इथं झोपलो होतो. अशा पद्धतीचा रस्ता आहे. आणि आता बघतो जरा हे समोर एक हॉटेल आहे, तर आंघोळीचं विचारायला गेलं आहे. तर आंघोळी तर येस म्हणला तर इथंच आंघोळ करायची आहे, नाहीतर मग बघू फायनल कसं काय ते. रात्रीची झोप जरा व्यवस्थित नाही आली, कारण की मच्छर खूप घुसले होते त्याच्यामध्ये. इतके मच्छर घुसले की बोलायलाच नको. कोणतरी आमच्यातलंच बाहेर गेलं होतं, आता कोणी तयार होत नाही सांगायला की कोण गेले. त्याच्यामुळं जे मच्छर आहे ते लय खतरनाक चावले, त्यामुळे नीट झोप नाही आली. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आता. तर मित्रांनो आता आंघोळ करतोय समोरच्या हॉटेलमध्ये. सकाळ सकाळ आंघोळ करायला लागेल, त्यांची आम्ही जरा परवानगी घेतली, ते म्हणले करा आंघोळ, तर आम्हाला ते आता हे करून देते. चलो आंघोळ केलं की बरं होईल जरा. मग डायरेक्ट निघायचे दर्शनासाठी. इथनं सतरा किलोमीटर आहे, रात्री सांगितलं तुम्हाला तसं. योगेश आता मस्त साबण लावला योगेशने. सगळ्यांनी छानपैकी साबण लावून गोरं होण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय मला असं वाटतंय. तर मित्रांनो फायनली आपण चालू केलं आहे पाणी, आणि पाणी चालू केल्यानंतर पहिला नंबर लावला आहे एकदम तिघांनी. आणि मी आता व्हिडिओ काढत होतो त्यामुळे थोडासा वेळ लागला. आता मी माझा नंबर लागतो आहे. आंघोळ करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर रात्रीचा थोडासा भात राहिला आहे, तो थोडासा गरम करायचा आहे, तोच खायचा आहे. आणि मग निघायचं आहे आपल्याला पुढं ओंकारेश्वरला. इथून सतरा किलोमीटर आहे ओंकारेश्वर, आणि सतरा किलोमीटर आपण अलीकडे थांबलो आहे. या हॉटेल मालकाला थोडीशी रिक्वेस्ट केली की आम्हाला जरा पाणी द्या, त्यांनी आम्हाला तयार झाले आणि आता मस्तपैकी पुढं निघायचं आहे. कळलं? तर मित्रांनो आता होता रात्रीचा भात जो की भरपूर खाऊन उरला होता, त्याला आता मस्तपैकी परततो आणि परतून सगळेजण आता मस्त सकाळचा नाश्ता होणार आहे त्याच्यामध्ये. तर आता हा बघा मी आता गरम करायला घेतला आहे भात तो, आणि सगळेजण आता याच भातावरती तुटून पडणार आहे, कारण दुसरा पर्याय नाही आहे. तर अशा पद्धतीने सगळा भात गरम करून झालेला आहे आणि मग बघू शकताय आता कसं खाण्यावरती सगळेजण आम्ही तुटून पडलो ते.
तर नाश्ता पण झाला आहे, ड्रेस सगळे चेंज केले आहेत.
मग याचं काम आहे ना काढायचं. कोणी सोडला, कोणी सोडलं तुम्ही, फोडला कोणी मी, तर तू बरोबर केलं, थोडंफार मी केलं.
आता मस्त आता बॅगे भरतोय, कारण की बॅगे भरायला सगळ्यात जास्त वेळ लागतोय आणि बॅगे जास्त असल्यामुळे. त्यामुळे कुठं ट्रॅव्हलिंग करताना पहिलं बॅगेचं पहिलं नियोजन करा. बॅगे जास्त असलं ना अवघड आहे मग, कारण त्यातच निम्मा वेळ जातोय.
हे रोल हे रोल पुढे घे आणि ते पिशव्या आहेत सगळ्या मागं धर.
तर हे बघा आता सगळं झालेलं आहे. योगीची तकतक चाललेली आहे, पाय कायमस्वरूपी जशी असते तशी.
भाऊ माझी नाही, तू तक्ता करतो म्हणून मी
आणि लग्नाला लग्नाला येतो ना, लग्नाला तसा आलेला आहे सध्या तो.
लग्नाला का पूजेला आलं, पूजेला बसायचं तिथं.
हा हा पूजा, सॉरी सॉरी पूजेला पूजेला लग्नाच्या पूजेला बसलाय असं वाटतंय, <laughs> देवाच्या पूजेला.
हा पूजेला बसायचं, लग्नाच्या पूजेला नाही, देवाच्या पूजेला बसायचं.
बरं ठीक आहे, आता उरकतंय आमचं आणि थोड्या सतरा मिनटं म्हणजे एक वीस पंचवीस मिनटात आपण असणार आहे ओंकारेश्वरला.
रोल पुढे ठेवायचा.
तर अशी बघा रात्री इथं झोपलो होतो. आता तुम्हाला जरा व्यवस्थित दिसेल. हा रोड होता आणि इथं जरा बॅरिकेड लावून बंद होतं, त्यामुळे इथं गाडी लावली आम्ही. आणि ह्या हॉटेलमध्ये सकाळी आंघोळ वगैरे केलेली आहे. आणि हे बघा असा रोड आहे. तर चलो निघायची वेळ आहे, निघू आता. सगळं झालेलं आहे, बॅगा वगैरे भरून. हर हर
महादेव.
तर आम्ही पुन्हा एकदा ओंकारेश्वरच्या दिशेने निघालो होतो. आणि आत्ता थ आत्ता जरी थोडंसं ऊन वाटत असलं तरी थोड्या वेळाने मात्र या ठिकाणी पावसाचं वातावरण निर्मिती झाली होती, कारण की पाऊस हा आता येणार का काय अशी आशंका होती. आणि आम्ही सतरा किलोमीटरचं अंतर अवघ्या काही काळामध्ये पूर्ण केलं आणि पोहोचलो ते ओंकारेश्वरच्या पार्किंगमध्ये. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहे आपण ओंकारेश्वरच्या पार्किंगला. पार्किंग थोडीशी लांब आहे, कारण की तिकडे जरा गावातनं जी पार्किंग होती, गावातनं जाणारी जी पार्किंग आहे तिला तिथं भरपूर गर्दी आहे. त्यामुळे आम्ही आता डायरेक्ट आउटरला पा पार्किंगला गाडी लावलेली आणि इथून आपल्याला आता पाय पाय जायचं आहे आतमध्ये मंदिराकडे. इथून मंदिराचा रस्ता आहे हा पूर्ण. सकाळचे नऊ वाजता ते, पण तुम्ही लक्षात घ्या ऊन भरपूर आहे. म्हणजे हा जूनचा महिना चालू आहे, जून महिन्यासुद्धा जून महिन्यामध्ये सुद्धा इतकं ऊन आहे ना, काय बोलायला नको. तर आता इथून आपण आतमध्ये जायचं आहे, इथून आतमध्ये जायचं आहे. आणि इकडं बघा दोन्ही साईडला तुम्हाला दुकानं पाहायला भेटतात. हे बघा, वा, इथनं आपण त्या ब्रिजच्या तिथं जाणार आहे आणि ब्रिजपासूनच आपल्याला हे पाहायला भेटतंय. का काही साधू संत तपस्याला बसतात, कसे बसलात ते अंदाज घ्या. इतकं शांत बसलात. हा एक इथं बघा नदीच्या किनाऱ्यावर बसलात.
हे बघा दोन तीन या ब्रिजवरनं आपल्याला त्या तिकडं जायचं. तिकडं मंदिर आहे आणि मंदिर समोरच्या बाजूला आहे आणि तिकडनं एक ब्रिज आहे. त्या ब्रिजवरून आम्ही मागच्या वेळेस आलो होतो, पण आता इकडनं जायचं आहे. आणि खाली नाव पण आहे, तर त्याच्यामध्ये पण जायचा प्रयत्न चालू आहे. समोर धरण बघा, समोर धरणाची भिंत आहे, दिसत असेल तुम्हाला इथनं. हे बघा धरणाची भिंत आहे आणि ते सगळेजण आंघोळ्या वगैरे करतात ते या साईडला. असा हा ब्रिज आहे. ओके
इधर
घे सर.
सात नंबर.
तर मित्रांनो आता आपण चाललो दर्शनाला आणि तुम्हाला ते दोनशे अडीचशे रुपये घेऊन तुम्हाला आतमध्ये पाणी दाखवणार, पिंडीवरती पाणी सोडण्यासाठी घेऊन जातात. पण ते तुम्हाला कितपत योग्य वाटते त्याच्यावरती, तुम्हाला असं वाटतं की ते टाळा तुम्ही, जे आहे त्या त्यांच्याप्रमाणे तुम्ही लाईनला लागा. जर तुम्हाला लगेचच्या लगेच लवकर दर्शन पाहिजे असेल तर तीनशे रुपयाचा पास भेटतो, ज्या पासद्वारे तुम्ही या लाईनने जाऊ शकता. आमच्याकडे एक लेटर होतं, त्यामुळे आम्ही लेटरच्या याने या इकडे चालतो आहे. परंतु तुम्हाला जर लवकर लाईनला थांबायचं नसेल तर तुम्ही तीनशे रुपयाचा पास घेऊन शीघ्र दर्शनाचा पास घेऊ शकताय, तुम्ही डायरेक्ट मंदिरामध्ये पोहोचू शकता. तर मित्रांनो फायनली घेतलं आहे दर्शन. गर्दी कमी आहे, बऱ्यापैकी गर्दी कमी आहे, त्यामुळे पटकन दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही आलो आहे बाहेर. हे बघा हा मंदिराचा परिसर आहे. चप्पल काढलेल्या जागी तुम्हाला तुम्हाला जर वाटलं असेल तर थोडं तुमच्या मनाने पैसे देऊ शकताय, नाही दिलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. तर आता आपण खाली बोटेमध्ये जाणार आहे. पाण्याची लेवल खूप कमी झालेली आहे आत्ता, म्हणजे धरणातून पाणी जेव्हा सोडतात तेव्हा त्याची पाण्याची लेवल जास्त वाढलेली असते, आता कमी आहे. तर बघू आतमध्ये जाऊ पहिलं, तिथं जाऊन. ओके जायचं कुठनं?
तिकडं तिकडं तिथून जायचं सरळ लेफ्ट टर्न मारायचा आणि बघा इथं खाली यायचं, न- नर्मदेचं दर्शन पण घ्यायचं आणि बोटीत पण बसायचं.
हम्म. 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 ओके ठीक आहे. तर मित्रांनो उन्हाचा तडाखा भरपूर आहे. उन्हाचा हां उन्हाचा तडाखा इतका आहे की बोलायचं नको. पहिलं येऊन रस प्यायला थांबलं, मस्तपैकी आता रस पितो इथं, मग जरा बरं होईल. ओके ऊन कसं काय?
डेंजर, खूप डेंजर आहे.
आ
आपल्या महाराष्ट्रात काय वाटलं नाही, पण अं, मध्य प्रदेशवरून उन्हाचा का डेंजर आहे.
दर्शन कसं आलं?
दर्शन मस्त, एक नंबर, व्ही I P दर्शन एकदम भारी.
दर्शन चांगलं आलं, फक्त आता याची गरज आहे त्यामुळे इथं थांबलं आणि जरा रस पिऊन.
तू तुझ्या तू तेरे पास घूमेगा, मेरे पास नहीं घूमेगा, घूमेगा ना. घूमेगा.
तर मित्रांनो रुद्राक्ष हा जर ओरिजिनल असेल दोन शिक्क्याच्या मध्ये तो फिरतो असं म्हटलं जातं.
टच कर ही नहीं रहे हो आप. देखो, टच करने से घुमा ना.
थोडा फिरला ना, फिरला ना,
टच करने से घुमा. तुम ऐसे ऐसे रखते हो, देख घूम रहा हो.
आप मेरे को डाल दो थोड़ा सा बर्फ.
करो टच. ये देखो, कण कण में घूमता है, कण कण में शिव का शक्ति होता है.
फिरतोय, फिर फिरला फिरला फिरतोय.
ये देखो घुमा,
अरे देव.
ये देखो घूम रहा है,
फिरलं की समजायचं ओरिजिनल आहे का?
हा
हा, असं कसं?
असली वाला भी.
रस पिऊन झालेला आहे, छानपैकी रस प्याला. दादाने रस दिला, पण रसाचं ग्लास इतकं लहान होतं की एका मिनिटात ते रस संपला. फुस. बर्फ बघा एकदम, बर्फाची गरजच आहे.
दादा, तिथं फोटो काढू ना.
तर आता आपण घाटावरती आलो आहे आणि इथं ज्या बोटी आहे इथनं आपल्याला बोटावरनं जायचं आहे आतमध्ये.
जाऊ ना आता घेऊन. बोट नाही घरी आलो आपण.
चलो
तुझं हे काढ जरा ते हे.
बोटीत जायचं, बोटीत पॉज. हर हर नर्मदे. हा, जर तुम्हाला स्नान करायचं असेल तर तुम्ही ह्या घाटावरती या. हे ज्या धरण दिसतंय तुम्हाला वरती, या धरणाच्या खालीच जे पाणी आहे ते पाणी अगदी स्वच्छ आहे, त्यामुळे इथंच स्नान करायला या. मग तुम्ही समोर मंदिराला जाऊ शकता. ऊन लय पण लय ऊन, फार डोकं तापलं डायरेक्ट. तो आपल्याला म्हणतोय शेअरिंगने जाणार असेल तर शंभर रुपये, आणि जर तुम्ही पर्सनल चौघजण जाणार असेल तर आठशे रुपये बोटीला.
पाचशे रुपये देत आहे का?
किती काय म्हणतोय?
पाचशे रुपये घेऊन पर्सनल घेऊन, बरोबर आहे ना?
पाचशे रुपये. हां,
बोट कौन सा है तुम्हारा?
नया बोट डायरेक्ट तुम्हाला नया लेके आया तो. तर मित्रांनो बोटीमध्ये चालू आहे, त्याला आम्ही बार्गेनिंग केली आणि पाचशे रुपयात तो तयार झाला आहे चार जणांना. त्या तिकडे राऊंड मंदिराच्या शेजारून राऊंड घेऊन इथं आणून आणून मित्रांनो तो आठशे रुपये म्हणला होता, आता पाचशे रुपयात फायनल तयार झाला आहे तो यायला. तर आता ही बोट आहे आपली, या बोटीमधून आपल्याला जायचं आहे आतमध्ये. मित्रांनो आता आपण आपली मस्तपैकी नौका विहार करून झाले आणि आत्ता आपलं पुढचं नियोजन असं असणार आहे की आपण इथून जाणार आहे उज्जैनला. उज्जैन साधारण आपल्याला दीड ते पाऊण दोन तास लागणार आहे जाण्यासाठी. रस्ता कसा आहे अजून माहिती नाही मला. तर आपण तिथं उज्जैनला पोहोचणार आहे. आज उज्जैनचं दूरदर्शन होणार आहे आपलं आणि तिथून आपण जाणार आहोत डायरेक्ट सोमनाथ. म्हणजे हे गुजरातपर्यंतचं अंतर असणार आहे, त्यामुळे लवकर लवकर उरकून आपण गुजरातला जाणार आहे. गुजरातला जाताना आपण एक स्टे कुठेतरी घेणार आहे रस्त्यामध्ये. जर वाटलं आपल्याला की आपण जाऊ शकतो तर डायरेक्टसुद्धा जाणार आहे. तर अशा पद्धतीने आपण नौका विहार केलेली आहे. आणि जर तुम्ही या ठिकाणी आले तर नक्कीच करा, कारण की शंभर रुपये तुमचं पर पर्सन आहे. आणि जर सेपरेट जायचं म्हटलं तर ते आठशे रुपये म्हणतात, आपण आम्ही पाचशे रुपयामध्ये त्यांना घेऊन गेलो. त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही व्यवस्थित फोटो वगैरे काढू शकता तुम्ही इथं येऊन.
चला आता गाडीकडे जाऊ. ऊन खूप, इतकं ऊन आहे प्रमाणाच्या बाहेर, अख्खं डोकं तापलंय आणि डोळे असे बारीक होते समोर बघता बघता. इथं बघा संध्याकाळची आपली जशी गंगा आरती असते तशीच इथं नर्मदाची आरती असते. तुम्ही बघू शकता सेम सेम तुम्हाला इथं केलेलं पाहायला भेटतं. इथं तुम्हाला नर्मदेची आरती पाहायला भेटते. आणि ते जो ब्रिज असतो समोरचा ब्रिज इकडला, तो आहे नर्मदा परिक्रमाचा ब्रिज. आणि हे आहे हा जो धरण आहे, हे धरणाला सुद्धा ओंकारेश्वर धरण असं म्हटलं जातं. आणि इथून आता आपल्याला वरती जायचं आहे, न वर जायचं आहे.
उज्जैनमध्ये आता आपण
नाही रे, हे उज्जैन नाही,
नाही असं काय करतो?
सिंगवाडा, बांगार, पचनरी.
इंदोर आहे.
अख्खं उघडतील. हॅलो, बोल.
तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहे आम्ही उज्जैनमध्ये आणि गाडी लावण्यासाठी ही पार्किंग आहे. पार्किंगला दोन तासाचे शंभर रुपये अशी पार्किंगची इथं रेट आहे. काही काही जागी जास्त पण घेतात, काही काही जागी कमी पण घेतात. पण आम्ही जरा मंदिराच्या जवळ आलो आहे, त्यामुळं थोडंसं ज्या महाग पार्किंग बसलेली आहे आम्हाला. तर आता आम्ही गाडी या ठिकाणी लावतो आहे. तर मित्रांनो पार्किंगपासून आपण मंदिराच्या जवळ चाललो आहे. आता आपण मंदिरापासून पाचशे ते सहाशे मीटर अंतरावरती आहे आणि हा शॉर्टकट आहे आणि या शॉर्टकटने आपण चाललो आहे. पाऊस पडून गेला आहे मग सांगितल्याप्रमाणे, परंतु पाऊस इतका जोरात होता की असं वाटतं उघडतो का नाही, पण उघडला पाऊस. बा हो, आता मंदिराला मंदिरामध्ये आपलं लेटर चालतं आहे का नाही चालते, आणि चालतं असेल तर ओकेच आहे. तुम्हाला मोबाईल वगैरे ठेवायचा असेल तर इथं मोबाईल ठेवू शकताय. तसंच शीघ्र दर्शनासाठी आपल्याला इथं काउंटर आहे, तिथं तुम्हाला अडीचशे रुपये देऊन तुम्ही डायरेक्ट दर्शनासाठी जाऊ शकताय. तर आता आपण चाललो आहे प्रोटोकॉल ऑफिसला, ज्या ठिकाणी आपल्याला आपलं लेटर दाखवायचं आहे. तिथं जर आपलं झालं काम तर ओकेच आहे, लवकरमध्ये होऊन जाईल. लोकं बघा, प्रोटोकॉल ऑफिसला आलो आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला इथनं अडीचशे रुपयाचा पास घ्यायचा आहे, तुम्ही direct V V I P दर्शनाला जाऊ शकताय. तर तिथं आम्ही आता आलो आहे प्रोटोकॉल ऑफिस. तुम्ही सुद्धा आले, तुम्हाला थांबायचं नसेल तर प्रोटोकॉल ऑफिसला येऊन तुम्ही तिथनं V V I P ticket काढू शकता.
पास मिळालेले आहे आणि आता आपण शंख दरवाजाने आतमध्ये जाणार आहे. आणि इथं तुम्हाला बघा निःशुल्क ए आय दर्शन आहे. म्हणजे इथं तुम्हाला तुम्ही तुमचे वय जास्त असेल आणि तुम्हाला ते ए आय दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही हे ए आय दर्शन घेऊ शकताय. हे बघा V R V R E I दर्शन ते तुम्ही इथनं घेऊ शकता. आणि आता आपल्याला जायचं आहे शंख दरवाजाकडे. हे आहे सामान्य दर्शन.
खाली असेल
आपल्याला पास मिळालेले आहे जे अडीचशे रुपयासाठी अडीचशे रुपयांनी देतात. आणि हे आहे शंखद्वार.
पण फक्त सगळ्यांना अडीचशे देतात असं नाही आहे.
सगळ्यांना नाही आहे, सगळ्यांना नाही आहे, फक्त तुमच्याकडे जर लेटर असेल तर तर तुम्हाला ह्या याच्यामध्ये अडीचशे रुपयाला मिळतं आणि तुम्हाला शीघ्र दर्शन मिळतं.
लेटर वगैरे असेल.
आतापर्यंत जितके ज्योतिर्लिंग आतापर्यंत केलेत पाचीच्या पाची पाचही जणांना व्यवस्थित दर्शन झालेलं आहे आणि एकदम कसलाच प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्या गर्दीसुद्धा आता कमीच आहे तसं बघायला गेलं तर. तर आला आपण मंदिराच्या बरोबर पाठीमागे साईडला आलो आहे आणि इथनं आता आपल्याला फोटो चांगला भेटेल. तर मित्रांनो दर्शन करून बाहेर आलो आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता हे मंदिर. इथं आल्यानंतर तुम्हाला कॅमेरा अलाउड आहे, तुम्ही इथे फोटोसुद्धा काढू शकता. बघा सगळे फोटो काढतात, पण याच्यात तुम्हाला अडीचशे रुपयाचं जे तिकीट आहे ते घ्यायला लागेल. ते घेतलं तरच तुम्ही व्ही व्ही आय पी दर्शनातनं आतमध्ये जाऊ शकताय आणि तिथनं तुम्हाला इथं आल्यानंतर फोटो काढायला मिळतात. पण तुम्ही जर नॉर्मल लाईनला असेल तर तुमचा फोन जमा करायला लागतो, तुम्हाला फोन अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फोटो काढता येणार नाही आहे मंदिराच्या जवळपास. तुम्ही थोडंसं बाहेरनं काढू शकता, परंतु मंदिराच्या आतमध्ये किंवा मंदिराच्या जवळ तुम्हाला असे फोटो काढता येणार नाही.
हे बोर्ड नाही.
नसतो ते गोड. तर मस्त वीस समोसा वगैरे खाल्लेला आहे, छान समोसा होता आणि खूप आवडला आहे, काही भूक लागली होती. आता डायरेक्ट निघायचं उज्जैन सिटीच्या बाहेर, कारण की आता आपण जाणार डायरेक्ट सोमनाथला. आणि हे जे अंतर आहे खूप आहे, त्यामुळे दोन स्टे किंवा एका स्टेमध्ये जायचा प्रयत्न चालतो. हो, गाडीत बसल्यानंतर तुम्हाला सांगतो ना की कसं जायचं आपल्याला. तर मित्रांनो आता वाजल्यात संध्याकाळचे साडेनऊ आणि अहमदाबादला आम्ही चाललो आहे आणि अहमदाबादच्या रोडलाच एका एका शेजारच्या गावामध्ये थांबलो आहे. आता जेवणाची तयारी चालू आहे आमची. तर हे बघू शकताय, आज पुन्हा एकदा मसाला भातच करायचा आहे, कारण की वेळ खूप कमी आहे, पटकन होणार आहे तीच वस्तू आहे जे आज मसाला भातच आम्ही करून खाणार आहे. चला, जास्तच दमलो होतो, त्यामुळे काय केलं, जेवण पटापट करून घेतलं आणि जेवलं सगळेजण पोट भरून, आणि लवकर लवकर झोपायचं कसं याचा प्रयत्न चालू होता. आणि शेवट आम्ही जेवण केलं आणि सगळेजण.